शेतकरी मित्रांनो, नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव 17 जून 2025. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेत मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. आवकेत घट होऊन बाजारभावात आज थोडीशी सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक कालच्या तुलनेत थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. कोबीच्या आवकेत मार्केटमध्ये थोडीशी वाढ पाहायला मिळते. आवकेत वाढ होऊन बाजारभाव स्थिरच पाहायला मिळत आहेत. मकीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मका बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. दोडक्यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक मार्केटमध्ये कमीच पाहायला मिळत आहे. कारल्याची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. गवारींची आवक जेमतेम पाहायला मिळत आहे. भुईमुग शेंगांची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. जवळजवळ सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. शेतकरी बांधवांसाठी एक सूचना आहे. केतकी चवळी असेल, बबली चवळी असेल, पॅकिंग करताना 20 ते 25 किलो पॅकिंग करत चला, जेणेकरून चवळी गरम होणार नाही. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. सफेद काकडी 150 ते 170 रुपये 10 किलो सफेद काकडी. दोडका 500 ते 650 रुपये 10 किलो. दोडका 500 ते 650 रुपये 10 किलो क्वालिटीनुसार. घेवडा 700 ते 800 रुपये 10 किलो. घेवडे 700 ते 800 रुपये 10 किलो. तोंडली, जाड तोंडली 150 ते 200 रुपये. कळी तोंडलं 300. बबली चवळी 180 ते 220 रुपये 10 किलो बबली चवळी. गवार सुपर क्वालिटी 700 ते 800 रुपये 10 किलो. गवार सुपर 700 ते 800 रुपये. कैरी 200 ते 300 रुपये 10 किलो. कैरी 200 ते 300 रुपये 10 किलो. गवार 500 ते 600 रुपये 10 किलो मिडियम क्वालिटी. 500 ते 600 मिडियम क्वालिटी. तिखट काळी मिरची G4 मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो तिखट काळी मिरची.
हिरवी काकडी 140 ते 180 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 140 ते 180 रुपये 10 किलो.
220.
बबली चवळी 180 ते 220 रुपये 10 किलो.
21.
बबली चवळी 180 ते 220 रुपये 10 किलो.
230, 35.
शिमला मिरची 400 ते 550 रुपये 10 किलो. 400 ते 550 रुपये 10 किलो शिमला मिरची. कारले 400 ते 450 रुपये 10 किलो. कारले 400 ते 400. दुधी भोपळा 200 ते 260 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 200 ते 260 रुपये. घेवडे 700 ते 800 रुपये 10 किलो. 700 ते 800 रुपये 10 किलो घेवडे. केतकी चवळी 150 ते 170 रुपये 10 किलो. केतकी चवळी 150 ते 170 रुपये. मका 110 रुपये 10 किलो. 110 रुपये 10 किलो. गोल्डन मका, स्वीट कॉर्न मका, थोडं हलकं वक्कल आहे, मिडियम क्वालिटी, 110 रुपये. सुपर मका 150 ते 170 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी मका 150 ते 170. कोबी 70 रुपये 10 किलो. ओव्हर साईज आहे, हलकं वक्कल आहे, 70 रुपये 10 किलो ओव्हर साईज. कोबी 75 रुपये 10 किलो. 75 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, हलकी क्वालिटी आहे, 75 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो. कोबी 151 रुपये 10 किलो, सुपर क्वालिटी आहे. कोबी ग्रीन व्हायझर व्हरायटी 90 रुपये 10 किलो. ग्रीन व्हायझर व्हरायटी 90 रुपये 10 किलो. हलकं वक्कल आहे, 90 रुपये. कोबी 170 रुपये 10 किलो. कोबी 170 रुपये 10 किलो. माऊली नमस्कार.
नमस्ते.
बिट होती का?
हो.
काय भाव झाले?
260 रुपये.
260 रुपये मीडियम.
मीडियम.
सुपर क्वालिटी 260 रुपये झाले ना?
हो.
त्या बिट हेच वक्कल आहे आपलं.
हे वक्कल.
किती बॅग आहे मीडियमच्या?
आज सहाचे सहा गुणी.
सहा गुणी आहेत. आजच चालू केलं की पहिल्यांदा?
आज चालू केले.
विरळून आणताय का सरसट्टा?
सर चट्टान.
गोळा बुगी होतं का याच्यात?
गोळा बुगी आहे ना.
काय झालं इथे?
बुगी झाली 60 रुपये आणि गोळा झाला 150 रुपये.
व्हरायटी कोणती ही बॅची?
ही केसरी याची व्हरायटी.
केसर याची व्हरायटी. किती दिवसात निघाले?
हे 2 महिने.
2 महिन्यात निघाले. 260 रुपये 10 किलो झाले आज.
हो.
ओके, धन्यवाद.
बोला.
आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाली बिटा?
इथे 260 रुपये.
260 रुपये 10 किलो. मीडियम.
मीडियम.
किती होते मीडियमच्या बॅगा?
मीडियमचे 17 बॅगा होत्या.
17 बॅगा. हेच वक्कल आहे ना शिवलं हे?
हो, हेच हेच हेच.
260 रुपये झाले.
260 रुपये.
की बियाची जात कोणती आहे सांगता येईल का?
हे अजित रोहित आहे.
अजित रोहित. किती दिवसात निघाले?
हे मी 1.75 महिन्यात काढले.
1.75 महिन्यात काढले. याच्यातला गोळा होता का मोठा?
हो.
तो काय भाव झाला?
गोळा झाला 151 रुपये.
151 रुपये. बुगी?
बुगी निघालीच नाही.
बुगी निघालीच नाही. कोणतं गाव तुमचं?
आम्ही वडच.
वडज.
260 रुपये झाले आज.
260 रुपये बीट.
काय नाव काय तुमचं?
मनोहर ज्ञानेश्वर चव्हाण.
आज पहिल्यांदा आणलंय का काल परवा होतं?
पहिल्यांदा इरळून आणले आता.
पहिल्यांदा विरळून आणलंय.
इरळून.
पावसाने काही नुकसान?
पावसाने नुकसान झाली होती, पण ताकद लावल्यामुळं, कष्ट केल्यामुळं माल जागेवर आणला.
बरं बरं बरं, चालतंय. 260 रुपये 10 किलो बीट. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली होती बीट.
काय भाव झाली?
बीट झाली 201 रुपये.
201 रुपये मीडियम.
हो.
मीडियमचे किती बॅग आहेत?
10 बॅग आहे.
10 बॅगा. गोळा होता का मोठा?
हो, गोळा होता.
तो काय झाला?
तो 131 रुपये झाला.
बुगी?
बुगी झाली 60 रुपये.
बदला होता?
नाही, बदला नाही.
बॅची व्हरायटी सांगता येईल?
लालिमा.
लालिमा. किती डब्याची बीट आहे आपली?
ही 3 डब्याची बीट आहे.
आज पहिल्यांदा आणलेली आहे का?
हो, आज पहिल्यांदा आणली.
काल नऊ, काल परवा नाही, आजच चालू केली काढायला.
काल आजच चालू केली.
3 डब्याला साधारणतः किती माल निघल?
साधारण अजून एवढा म्हणजे 25 एक बॅग अजून निघतील.
अजून 25 आहे, म्हणजे 50 एक बॅगा निघतील.
हा हा, 50 एक बॅग निघतील.
40-50.
हो.
गाव कोणतं तुमचं?
मंचर.
मंचर. नाव काय?
सुदाम बबन थोरात.
थोरात. बीट 201 रुपये 10 किलो.
10.
धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे बीट बाजार भावाची आज?
बीट बाजार भावाची आज बीटाची आवक भरपूर आहे.
आवक जास्त आहे.
हो.
कालच्या पटीत आज जास्त वाटते का?
कालच्या पटीत आज 2-3 पट जास्त आवक आहे आज.
बाजार भाव?
बाजार भाव एखादा अर्ध वक्कल 250 260 काढीत आहे, तसं 200 200च्या आतच आहे सगळं.
हा हा हा, एखादा अर्ध 200 250 260 एखादा अर्ध.
हा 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 हो, एखादा अर्ध फक्त सुपर मध्ये.
सुपरमध्ये असेल ते. मीडियम मध्ये?
मीडियम मध्ये 180 200 205 10.
गोळ्यांमध्ये काय बाजार निघाले?
गोळे लय भारी असेल तर 140 45, तसं 120 30.
बुगी बदला?
बुगी बदला 40 50, बुगी 50 60.
आवक आज जास्त आहे थोडी.
हो, बिटाची आवक जास्त आहे आज.
आवकेचं काय कारण बरं जास्त आहे? कारण
आवक आता स्टोरेज माल जास्त आहे, शेतकरी माल कमी आहे.
स्टोरेज माल जास्त आहे शेतकरी.
हो, स्टोरेज मालमुळे शेतकरी मालाला भाव कमी लागलेला आहे.
हां हां हां. फ्लावरची आवक कशी आहे आज?
फ्लावरची आवक कमी आहे आज, कालच्या तुलनेत फ्लावरची आवक लय कमी आहे आज.
बाजारभावात त्याबद्दल फ्लावरच्या वाढलेत बाजारभावात.
5-10% वाढलेलं आहे. हो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
90 रुपये 10 किलो फ्लावर. 90 रुपये 10 किलो फ्लावर. 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर. 105 रुपये फ्लावर. 105 रुपये 10 किलो फ्लावर. 110 रुपये 10 किलो फ्लावर. 110 रुपये 10 किलो फ्लावर. 91 रुपये 10 किलो. 91 रुपये 10 किलो फ्लावर. 131 रुपये 10 किलो फ्लावर. 131 रुपये 10 किलो सुपर फ्लावर आहे. 131 रुपये 10 किलो.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाला फ्लावरी?
फ्लावर एक नंबर झाली 131.
131 रुपये झाले.
हा, आमचं.
हे आपलं आपलं उक्कल आहे.
हा.
किती डाग येते?
28.
28. कोणती व्हरायटी?
15-22.
15-22. किती तोडा आहे?
ह्यो दुसरा तोटा आहे.
दुसरा तोडा आहे. पहिला काय भाव गेला होता?
पहिला गेला तर 111 रुपये.
111 रुपये. आज 131 रुपये गेला. किती लागवड ही सगळी?
28.
28,000 गाडी. लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
ड्रिपला, ड्रिपला.
ड्रिपला आहे का? राणा हलकी आहे का काळवाट आहे?
हलका आहे.
हलकं आहे. पावसाने का टीक वगैरे काही?
ठीक नाही, काही नाही, काही नाही.
ठीक नाही. 28,000 गाडी आहे. किती रान आहे सगळं?
1.5 एकर.
1.5 एकर आहे. किती दिवसात चालू झालंय?
हे झालं 47 दिवसात.
47 दिवसात. हलकं रान असल्यामुळे टीक आली आली नाही आहे.
पीक आलं नाही, पण फवारण्या चांगल्या आहेत.
फवारणी चांगलं झालेलं आहे. 131 रुपये 10 किलो झाले आज.
हा, ठीक आहे.
आज आवक कशी वाटते फ्लावरची?
आवक कमी थोडीशी.
मागच्या तोड्याला आवक कशी होती?
जास्त होती थोडी.
आज कमी वाटते का? काय नाव आपलं?
अरुण पठारे.
कोणतं गाव?
गावडेवाडी.
फ्लावर 131 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 110 रुपये 10 किलो. 110 रुपये 10 किलो, 11 रुपये किलो. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
111 रुपये.
111 रुपये. किती डाग आहेत?
13 डागे.
किती तोडा आहे?
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. 111 झाले. किती आहे लागवड सगळी?
सगळे 10,000 गाडी आहे.
व्हरायटी?
15-22.
पावसाने काय नुकसान?
पावसाने आता थोडंफार आहे. हा, थोडंफार आहे.
थोडीफार आहे नुकसान. लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
पाट पाण्यावर लागवड आहे.
पाटपाण्यावरती. रान हलकं आहे का काळवाट आहे?
काळवट राणी.
काळवाट रान आहे. किती दिवसात निघाले?
45.
45 दिवसात. काय नाव तुमचं?
पोपट मुक्ताची गावावर.
गाव कोणतं?
मेंगडेवाडी.
फ्लावर 111 रुपये 10 किलो. आवक कशी वाटते आज?
आवक कमी वाटते आज.
कमी वाटते का आज? ओके, धन्यवाद. फ्लावर 136 रुपये 10 किलो. 136 रुपये 10 किलो फ्लावर. 75 रुपये 10 किलो फ्लावर. 75 रुपये 10 किलो फ्लावर. 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो फ्लावर. 100 रुपये 10 किलो फ्लावर. 100 रुपये 10 किलो फ्लावर. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
फुलं आणली होती.
काय भाव झाले?
111.
किती टाकेत?
माल 72 विषय.
72. किती तोडा आहे?
पहिला हाताळला पहिला.
पहिला तोडा आहे. पुढे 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 माग भेटा, पुढे पुढे भेटा, पुढे पुढे जा.
पहिला तोडा आहे. हां, पहिला तोडा आहे.
पहिला तोडा आहे का आज हाताळले?
हां, सगळी लागवड दोन आपल्या 2000चा 70,000 गाडी.
किती लागवड सगळी? 20,000. 70,000 गाडी.
हा, नाही, काय नाही.
पावसाने काय नुकसान आहे? ड्रिपला आहे ना?
ड्रिपला आहे.
किती दिवसात निघाले हे?
हे झाले अजून 6 दिवस कमी 2 महिन्याला.
6 दिवस कमी आहे, 2 महिने.
हा,
काय भाव गेले आपला? 111 रुपये 10 किलो.
111 10.
बजरंग दादा, आपलं काय झालं का?
फ्लावर आपले 70 रुपये.
70 रुपये झाले. हलका आहे का थोडा उचल?
हलका उकल आहे.
ठीक आहे.
हा चौथा तोडा आहे.
चौथा जोडा आहे. किती डागात?
आज 14 आहे.
14 डाग आहेत. अजून किती किती थोडं होतील काय?
अजून दोन.
पावसा नुकसान?
नुकसान आहे ना, नुकसान सगळ्यांचंच आहे पावसामुळे आता काय.
नुकसान आहेच म्हणायचं.
हां.
आज काय परिस्थिती आहे बाजाराची तशी?
आवक कमी आहे आजला, मग आज बाजार थोडे सुधारलेत आज.
सुधारले आज.
हा, आणि सुधारतील अजून असा अंदाज, बाजार आवक कमी राहिल्यानंतर.
आवक कमी आहे आज. आवक कमी आहे फार,
आज कमी आहे तशी.
आज कमी आहे आज.
कारण जास्त आवक घटले.
हा, जास्त म्हणजे आज जवळजवळ म्हणायचं 4-5 लाईनी कमीच आहेत.
4-5 नाही कमी म्हणजे आवक घटली.
पावसामुळे थोडी अजून नुकसान आहे म्हणून, नाही तर मग अजून बाजार वाढले असते.
हां.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.